नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दुर्गाष्टमी, शारदीय नवरात्रातील अष्टमी. आजच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची तसेच देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची सेवा व पूजा करायची असते. मी आज नेहमीप्रमाणे पूजा केली. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून झाल्यावर आमच्या कुलदेवीला कुंकुमार्चन केलं. तसेच त्यानंतर श्रीयंत्र आणि अन्नपूर्णा देवीलासुद्धा कुंकुमार्चन केलं. कुंकुमार्चन करताना आपण ज्या देवीला करत आहोत तिच्या मंत्राचा उच्चार करायचा किंवा श्रीसूक्त देखील म्हणू शकतो. श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करताना श्री लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या नामाचा उच्चार करायचा किंवा श्रीसूक्त व पुरुषसूक्त देखील आपण म्हणू शकतो. कुंकुमार्चन करून झाल्यावर ते कुंकू एका डबीत भरून ठेवलं. त्यातलं थोडं नेहमीच्या आपल्या कुंकवाच्या करंड्यामध्ये भरून ठेवलं, जेणेकरून देवाच्या पाया पडून झाल्यावर आपण ते आपल्या कपाळाला लावू शकतो. कुंकुमार्चन करून झाल्यावर त्या कुंकूमध्ये साक्षात देवीचा आशीर्वाद उतरलेला असतो. त्यामुळे हे कुंकू साधं कुंकू तर मुळीच राहत नाही, एवढी त्याची ताकद बनलेली असते. नैवेद्य दाखवण्यासाठी मी आज तांदळाची खीर बनवली, ज्यामध्ये मी साखरेऐवजी गूळ वापरलं. जास्तीत जास्त आपण साखरेला स्किप करून थोडं गूळ वापरलं तर ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. त्यानंतर त्यामध्ये आईने घरी बनवून दिलेलं शुद्ध तूप घातलं, बदामाचे काप घातले. मग नैवेद्यासाठी खीर तयार झाली. सुखदुःखाच्या काळात अध्यात्म आपल्याला खऱ्या अर्थाने जगायला शिकवतं. त्यामुळे कुठल्याही वेदनेच्या काळात गुरूंचं नामस्मरण, ईश्वराचं नामस्मरण नक्कीच करायचं. त्यामुळे आपल्याला बळ मिळतं. मी आजच्या सेवेमध्ये स्वामींचं नामस्मरण केलं. त्यानंतर कमळगट्ट्याच्या माळीवर श्रीलक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण केलं, जप केलं, आरत्या देखील म्हणाले. आपण अष्टमीला श्री दुर्गा सप्तशती पाठसुद्धा करू शकतो. ही सेवासुद्धा प्रभावी असते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी केलेल्या आरत्या आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र पुस्तकात दिसल्याच असणार.
तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी, आपल्या नातेवाईक आणि मित्रमंडळींसाठी आपलं हे नामस्मरण, आपली पूजा, आपली प्रार्थना खूपच महत्त्वाची ठरते. पूजा करून झाल्यावर जेव्हा आपण हात जोडतो तेव्हा स्वतःसाठीच प्रार्थना न करता संपूर्ण सृष्टीसाठी करावी. ती प्रार्थना आपल्यासाठी सुद्धा फलदायी ठरते. लाईट गेला तरी अंधारात जसा एक दिवा पण आशेचा असतो, त्याची किरणं देखील आल्हाददायक वाटतात. अगदी तसंच वेदनेच्या काळात अध्यात्म आपल्याला आधार देत असतं, खंबीर बनवत असतं. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. भेटूया आपण पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.